तर शब्दांच्या जाती, ज्या मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामधील आज आपण शिकणार आहोत पहिली शब्दाची जात, ती म्हणजे कोणती आहे? नाम. नाम म्हणजे काय? नामाची व्याख्या मी या ठिकाणी लिहिलेली आहे. कोणत्याही व्यक्तीच्या, प्राण्याच्या, स्थळाच्या, वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. नाम म्हणजे काय? नाव. नाम म्हणजे काय? नाव. कोणत्याही गोष्टीचं जे नाव असतं, वस्तूचं नाव असतं, प्राण्याचं नाव असतं. आता मला सांगा, आपण आपल्याला या परिसरामधील वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या बाबी ज्या आहेत, त्या बाबींचं, गोष्टींचं, वस्तूंचं आपल्याला नाव प्रत्येक गोष्टीला दिलेलं आहे की नाही आपण? म्हणजे आपल्याला वस्तू ओळखण्यासाठी किंवा व्यक्ती ओळखण्यासाठी किंवा प्राणी ओळखण्यासाठी त्याला बगर नावाचा किंवा बिना नावाचा कुठल्याही प्राणी किंवा कुठलीही वस्तू आहे का? नाही. कुठलीच वस्तू अशी नाही की त्या वस्तूला नाव नाही. कुठलीच व्यक्ती अशी नाही की त्या व्यक्तीला नाव नाही. आता माझ्या हातामध्ये काय आहे? खडू. म्हणजे ही एक वस्तू आहे. खडू ही काय आहे? वस्तू आहे. म्हणजे ह्या वस्तूचं नाव काय आहे? खडू. म्हणजे त्याचं नाम काय आहे? खडू. म्हणजे ह्या वस्तूला जे नाव दिलेलं आहे खडू, तेच या वस्तूचं नाम म्हणजेच काय? खडू. आता आपण जे वर्गामध्ये शिकत आहोत, मुलं मुली असतील, त्या मुलांना मुलींना असं कोणी आहे का की त्याला नाव अजिबातच नाही? असं कोणी आहे का की त्याला नावच नाही? आहे का कोणी? कोणीच नाही. प्रत्येकाला एक वेगवेगळं नाव आहे. परिसरामध्ये ज्या काही वस्तू दिसतात, परिसरामध्ये ज्या काही गोष्टी दिसतात, त्या प्रत्येक गोष्टीला नाव आहे की नाही? म्हणजे कोणत्याही वस्तूच्या, कोणत्याही ठिकाणाच्या, कोणत्याही प्राण्याच्या नावाला काय म्हणतो आपण? नाम असे म्हणतो. आता शाळा आहेत, भरपूर शाळा आहेत, आहेत की नाही? मग प्रत्येक शाळेला एक वेगळं नाव आहे की नाही? आता तुम्हाला जर विचारलं तुम्ही कोणत्या शाळेत शिकता, तर तुमच्या शाळेचं नाव नाही असं आहे का? तुमच्या शाळेचं नाव काय आहे मग?
स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्यालय.
स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्यालय चाटोरी. आज तुम्ही गावात राहतात ज्या, त्या गावाचं नाव काय आहे? चाटोरी आहे की नाही? म्हणजे चाटोरी हे त्या गावाचं नाव आहे, म्हणजे स्थळ झालं, ते ठिकाणाचं नाव झालं. म्हणजे वेगवेगळे जे ठिकाण आहेत, वेगवेगळे जे व्यक्ती आहेत, वेगवेगळे जे प्राणी आहेत, या सर्वांच्या नावालाच काय म्हणतात? नाम असे म्हणतात. आता उदाहरणामध्ये आपण एक वाक्य लिहू या ठिकाणी. मला त्या वाक्यातलं नाम काय आहे ते सांगा. आता उदाहरणामध्ये बघा, आपण या ठिकाणी काय लिहिलं? राम हा माझा मित्र आहे. राम हा माझा मित्र आहे. या वाक्यामध्ये एका मुलाचं नाव आलेलं आहे. काय आलेलं आहे? राम. म्हणजे या वाक्यामध्ये नाम काय आहे? राम हे या वाक्यामध्ये नाम आहे. नाम म्हणजे काय कळलं तुम्हाला? ओके, ठीक आहे.